मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी टिंबटिंब या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात. A Dhule, B Nashik, C Amravati, D Palghar. उत्तर आहे सी अमरावती. दुसरा प्रश्न, ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्त्रवते. पर्याय ए लालोत्पादक ग्रंथी, बी यकृत, सी स्वादुपिंड, डी जठरग्रंथी. उत्तर आहे बी यकृत. तिसरा प्रश्न, कोणत्या राज्यात तामोर पिंगला वन्यजीवन अभयारण्य आहे? पर्याय A Odisha, B Chhattisgarh, C Kerala, D Gujarat. पर्याय डी छत्तीसगड. चौथा प्रश्न, भारत संयुक्त राष्ट्राचा सदस्य कधी बनला? पर्याय पाहूयात. ए 1942, बी 1945, सी 1947, डी 1952. पर्याय आहे बी 1945. पाचवा प्रश्न, मी मी म्हणणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढीलपैकी काय आहे? ए सहमती देणे, बी स्वतःची बढाई मारणे, सी गोंधळून जाणे, डी वर्दळीवर येणे. उत्तर आहे बी स्वतःची बढाई मारणे. सांगा पाहू, चार खंडांचा एक शहर, चार विहिरी बिना पाणी, 18 चोर त्या शहरी, एक राणी. आला एक शिपाई, सगळ्यांना मारून मारून विहिरीत टाकी. काय असेल या कोड्याचं उत्तर? चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी तसेच जनरल नॉलेजसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. नक्की शेअर करा. धन्यवाद.